Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी धनगर मेंढपाळांनी केलेल्या उपायांची. सततच्या बिबट हल्ल्यांना कंटाळून आंबेगाव तालुक्यात विविध गावांमध्ये वास्तव्यास असलेल्या धनगर मेंढपाळांनी आता ट्रॅक्टरच्या ट्रॉलीतच आपला संसार थाटला आहे. आंबेगाव तालुका हा डिंभे धरणामुळे सुजलाम सुफलाम बनला आहे. त्यामुळे दरवर्षी अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक धनगर मेंढपाळ चाऱ्याच्या शोधात आंबेगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये वास्तव्यास येतात. या परिसरात अनेक धनगर मेंढपाळ आता कायमस्वरूपी याच भागात राहू लागले आहेत. आंबेगाव तालुक्यातील बहुतांशी गावे ही बिबट प्रवण क्षेत्रात समाविष्ट झाले आहेत. तालुक्याच्या पूर्व भागात चांडोली, कळंब, चास, थोरांदळे, लौकी, रांजणी, वळती, नागापूर, थोरांदळे, शिंगवे, पारगाव आदी गावांमध्ये बिबट्यांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे धनगर मेंढपाळांनी आता यावर उपाय म्हणून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीतच आपले संसार थाटले आहेत. बाबा, नाव काय तुमचं?
बबन.
बबन
बागासू.
पत्ता कुठला, प्रॉपर कुठलं तुम्ही?
गाजीपूर.
गाजीपूर. तालुका कोणता?
पारनेर.
तालुका पारनेर, जिल्हा नगर.
हम्म. हे काय बनवलंय तुम्ही?
टॉली बनवली, टॉली.
हा, मग कशामुळं एवढा खर्च केला?
वाघामुळं.
हा काय?
हा.
वाघ येतो का इथं?
हा, रोज येतोय.
हा काय?
हा.
कधी हल्ला झालता का तुमच्यावर?
माझ्यावर हल्ला केला दोन वर्षापूर्वी.
कुठं?
इथं शाळेबाई चांडोली.
चांडोलीत.
चांडोली बुद्रुक.
मग हे किती रुपये खर्च आला याला?
दोन लाख रुपये.
ट्रॉलीला.
हे तुमचंच आहे का स्वतःच?
नुसत्या टॉलीलाच.
हा का?
हा.
आता काय भीती नाही?
मग येतं वाघ भीती काय नाही. काही
हा काय?
मग बकरा हल्ला बिल्ला होतो.
बकरा करतो झाला.
बकरा नो कधी हल्ला झाला?
झाला आता पंधरा झाले.
हो का?
दोन मारले.
पंधरा दिवसापूर्वी दोन मारली.
हा.
काय नुकसान भरपाई?
काय आता गव्हर्नमेंट देईन तेव्हा. ते
पण इथून माग ज्या बकरं मारली तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली का?
मिळते काय बाकराचे, काय बाकराचे मिळतही नाही.
का बरं?
काय माहिती आता, म्हणतात होईल होईल होईल.
म्हणजे वन विभाग काय सहकार्य करत नाही का?
काय काय असं म्हणतात, येईन थांबा, येईन थांबा.
वन विभाग करीत सहकार्य करत, कधी कधी पास होते, कधी होती नाही. आता बारा महिने झाले पास झालेले, अजून त्याचे पैसेच नाही.
क कधी झाली ती घटना ही?
हम्म, नऊ चोवीसला नव्या महिन्यात इथंच वर डोंगरावर.
कुठं? गाव कोणतं?
हेच.
हे चांदवली.
हा का? तु तुम्ही ऑफिसला गेलते का?
ह्याच गावात आहे आम्ही काय.
मग काय म्हटले साहेब?
गेलो होतो ऑफिसला, ते अर्ज बिर्ज बघितलं, अजून पैसेच नाही जमा झाले खात्यावर.
तुम्ही खातं चेक केलं का?
क- क- खातं चेक केलं ना.
आता तुम्हाला ऑफिस कोणतं आहे?
अं, इथं पेठचं.
पेठचं.
घाटात.
घाटात.
मग पेठला जाऊन चौकशी करा ना.
चौकशी केली होती पेठला जाऊन, ते जमा नाही झाले अजून.
हां.
परत कधी कागदपत्र मागं पाठवलं ते.
हां.
ते म्हणले येईन एवढ्यात, मग आता कधी येते काय माहिती. आणि या का अजून पेंडिंगलाच पडलंय.
बरं बरं.